Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारांच्या टप्प्यात आली असून अवघे दोनच दिवस मतदानाला राहिले असून उमेदवारांची लगबग पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक 41 मधील भाजपचे उमेदवार जीवन जाधव, अतुल तरवडे, प्राची आल्हाट तसेच स्नेहल दगडे यांनी आज न्याती इस्टेट परिसरातील सर्व सोसायटींमध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी मतदारांनी पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न तसेच महिलांच्या सुरक्षतेच्या बाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. या सर्व मतदारांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर भाजपच्या प्रत्येक उमेदवारांनी मतदारांना सर्व सोयीसुविधा निवडून आल्यानंतर तातडीने देणार असल्याची ग्वाही दिली आहे. यावेळी मतदारांनीही भाजपाच्या उमेदवारांना पाठिंबा व्यक्त केला आहे. पाहुयात नेमके मतदारांचं म्हणणं काय.
येस, माझं नाव मुकुंद परब. मी न्याती इस्टेट सोसायटीमध्ये राहतो. आजच भाजपाचे 4 उमेदवार आमच्याकडे येऊन गेलेत. त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये जे जे त्यांचे काही वचननामे आहेत त्या वचननाम्यावर ते बोललेत, पण काही गोष्टीवर ते बोलले नाही ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. इथून PMPLची बस सर्व्हिस कुठेही नाही आहे, ना स्टेशनला ना लक्ष्मी रोडला. गेले 20 ते 22 वर्ष आम्ही इथे राहतो आहे, पण कोणालाही ह्याची काही देणं घेणं नाही. PMPL मध्यंतरी होती, पण जुन्या गाड्या पाठवायचे आणि ते पॅलेस ऑर्चर्डच्या इथे बंद पडायचे. मग वयस्कर लोकांना, मुलांना, बायकांना चालत जावं लागायचं. त्यामुळे कोणीही याचा विचार करत नाही. फक्त टॅक्स त्यांना हवे असतात आणि टॅक्स नाही भरले तर त्यावर दंड आकारतात, पण लोकांचा हा विचार करत नाहीत. तर माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी बस सर्व्हिसेस PMPLची स्पेशल चांगल्या गाड्या आणि चांगले स्टॉप आणि तिथे टाईमटेबल असलेले सुविधा लोकांना उपयुक्त करून द्यावी. कारण रिक्षावाले अक्षरशः लुटतात लोकांना आणि प्रत्येकाच्या कार नाही आहेत. वयस्कर लोकं, बायका, शाळेत आणि जी कॉलेजला मुलं जातात त्यांना आणि जे काम करणारे लोक आहेत त्यांनाही जाणं येणं फार त्रासदायक होतं. आणि तसंच पॅलेस ऑर्चर्डचा इथे जे खाली चढतो आपण NIBM रोडला जातो, त्या तिथे जे काही सिमेंट कॉन्क्रीटच्या गाड्या नेहमी जातात, कॉन्क्रीट पडलेलं असतं आणि बऱ्याच वेळा अपघात झालेले आहेत. आम्ही स्वतः 2-3 वेळा पडलेलो आहे. त्यामुळे त्या रस्त्याचं साफसफाई करणं किंवा ते लक्ष ठेवणं कोणीच करत नाही आणि सर्वसामान्य लोकांचा महानगरपालिका विचार करत नाही आणि ह्यावर लवकरात लवकर कार्यवाही व्हावी. तसंच इथे रस्त्यावर रात्रीच्या वेळेला ह्या गावातली जी पोरं आहेत ती टू व्हीलर चालवून सायलेन्सरचे आवाज, मोठे मोठे आवाज काढून फार गोंधळ घालत असतात. कोणताही सण असला, काही असला, रात्री 12, 1, 2 वाजता त्यावर पोलीस कारवाई करत नाहीत, तरी त्यावर कृपया लक्ष द्यावं.
तो मेरा नाम धीरज अरोरा है और मैं न्याती एस्टेट सोसाइटी का रेजिडेंट हूँ। और आज सुबह हमारे पास बीजेपी के सभी कैंडिडेट्स जो अभी कॉरपोरेशन इलेक्शन में खड़े होने वाले हैं, चारों कैंडिडेट्स आए और इसी तरह सभी पार्टी के हमारे यहाँ एक एक करके आते हैं। आज चारों आए बीजेपी के कैंडिडेट और हमारी कुछ कॉमन प्रॉब्लम्स ही हैं जो हम सभी को एक साथ ही बता रहे हैं, जैसे ट्रैफिक हो गया, सड़क की कंडीशंस हो गई, पानी को लेकर हो गया, जो हैवी व्हीकल्स हैं उनको लेके जो इश्यूज रहते हैं, या क्योंकि काफ़ी स्कूल्स हैं यहाँ तो बसेस वगैरह काफ़ी चलती हैं, तो उसी समय टैंकर और ये बड़ी अर्थ मूवर्स चलते हैं उसको लेके। तो बीजेपी के कैंडिडेट जो आज आए थे उन्होंने काफ़ी अच्छा आश्वासन दिया है और मतलब बड़ी बात यही है कि क्योंकि गवर्नमेंट की एक सिंक्रोनाइजेशन होता है, टॉप से लेके फिर अपनी नेशनल लेवल पे एक पार्टी है, वही पार्टी स्टेट में है, वही पार्टी अगर यहाँ आ जाती है तो एक अच्छा चांस बन जाता है कि काम थोड़ा तेज़ी से हो सकता है. तो वही उम्मीद है हम लोगों की. मुद्दे सेम है सभी पार्टीज़ को के कैंडिडेट्स को हम लोगों के, जो मैंने आपको बताए, बट इससे सभी एक्सपीरियंस लगे हमें, जैसे इन्होंने अपनी बातें करी तो एक उम्मीद बन जाती है और कि भाई ये लोगों ने पहले काम किया हुआ है और इस तरह का नेशनल से स्टेट लेवल से लोकल लेवल तक अगर कोऑपरेशन रहा तो काम अच्छा हो सकता है.
Mr. Atul Taravde, we welcome him into our society, expecting him to do enough for us. Okay? Thank you. That's all.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.